नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अहिल्यानगर तोफखाना पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ साहेब यांचे तोफखाना पोलीस स्टेशनच्या पदभार सांभाळल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तोफखाना पोलीस स्टेशनचे आधीचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे साहेब यांची बदली होऊन त्यांच्या जागी भारदस्त व्यक्तिमत्व असणारे आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी जगदीश भांबळ साहेब यांची नियुक्ती झाल्याबद्दल समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलच्या वतीने त्यांचे अभिनंदन. ब्युरो रिपोर्ट रमेश आवटीसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.